आदर्श शाळा रामवाडी येथे राजमाता जिजाऊ यांची जयंती उत्साहात साजरी. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त रामवाडी येथील आदर्श प्राथमिक विद्यामंदिर यांच्या वतीने रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आदर्शमाता राजमाता जिजाऊ यांना वंदन करून विद्यार्थ्यांची मिरवणूक रामवाडी गावातून काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय अशा घोषणा देत मिरवणूक काढण्यात आली. शाळेतील विद्यार्थी मराठमोळ्या पोशाखात मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणुकीनंतर राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जीवनावर प्रवचन करण्यात आले. प्रवचनकार कृष्णा वर्तक गुरुजी यांनी राजमाता जिजाऊंचा जीवन प्रवास मुलांना सांगितला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष PD Patil, उपाध्यक्ष कृष्णा वर्तक, अमरचंद पाटील, गजानन पाटील, मंगलदास ठाकूर आदींसह मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुख्याध्यापिका रोशनी पाटील, अपूर्वा पाटील, प्रियांका पाटील, कीर्ती पाटील, सोनाली पाटील, अंकिता कदम या शिक्षक वृंद व कर्मचारी वर्गाने मोलाचे सहकार्य केले. हा कार्यक्रम पाहण्यासाठी रामवाडीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.